हॅलो, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे मानसीज कुकिंग स्टोरीमध्ये Dublin आयर्लंडमधून. तर इकडे आज मस्त ऊन पडलंय आणि सर्व अगदी छान फिरायला निघालेत. हे बघा आमची गँग बघा, सगळं अगदी तयारीत. म्हणजे आम्ही इथे राहतो या बिल्डिंगमध्ये, या अपार्टमेंटमध्ये, आणि इथे समोरच्या गार्डनमध्ये सगळे खाऊचे डबे घेऊन निघालेत. बॅग्स म्हणजे ज्याच्यात सँडविच, अजून काय काय आहे बरंच सगळं घेऊन निघालोय. त्याच्यानंतर आता आपल्या इंडियातले वाजलेत साडे अकरा, अर्ध्या तासांनी बारा एप्रिल लागेल आणि बारा एप्रिल म्हणजे माझ्या आयुष्यातली सर्वात मोठा दिवस आहे. तो तुम्हाला कळेलच काय आहे तो. घरी जाऊन मला बनवायचं आहे भरलेली अंडी, जी मी तयारी थोडीफार करून आले, बाकी जाऊन करणार आहे. बघूया तर मग काय झालं, उचकी लागली बघा. बसायला पण सगळं घेऊन आलेत. पिकनिक म्हणजे पिकनिक, पिकनिक म्हणजे पिकनिक. आम्ही फुल पिकनिकच्या मूडमध्ये आलोय. चादर राहिली तर आपली. <laughs> ये खूप छान, अगदी मस्त. इथे सूर्य निघाला म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे सण असतो. असे अगदी सगळे हवरटासारखे स्वागत करतात. आता आम्हाला दोन दिवसांनी रिटर्न गेल्यावर ह्याच सूर्याचा इतका त्रास होणार आहे, तरी पण आम्ही आलोय कारण घरामध्ये थंडी वाजते आणि इथे ऊन आहे. तर इथे असा आम्ही अर्धा एक तास मजा मस्ती करून निघालो पुन्हा आमच्या घरी.
क्या है इधर? औंधा. क्या बन रहा है मम्मी?
भरलेली अंडी स्पेशली न्यूसाठी.
Knee, what is she making?
Stuffed eggs.
<laughs>
What is it? Birdly ande?
Yay!
भरलेली अंडी.
Birdly ande.
धारावीमध्ये शूट कोल्डप्ले किंवा Coldplay इंडियामध्ये famous नव्हतं तेव्हा ते लोक मुंबईमध्ये
बाईने कांदा कापून ठेवलाय. Now she's cutting the tomatoes.
Fine dice as well.
येऊन music video shoot करत होते.
What?
A fine dice as well.
Yeah. इथे चपात्या चालू आहेत.
सोनम कपूरला Sonam कपूरला घेतलं होतं.
ऑन the
अंडी उकडायला ठेवलेत. आणि ही जास्त काय आहे सांग बरं?
डब्याची तयारी असेल उद्याची दोघांची.
नाही, आता आपण जाणार की नाही परवा रिटर्न, मग तीन चार दिवस यांना जेवण पुरेल असं मी काही ना काही थोडं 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 एक्स्ट्रा करून ठेवलेलं आहे.
मग हम्म एक तो पानी उबालने का ना, बोलने का अंडा उसमें पिघल गया.
गूंगा बहरा है, कुछ समझ नहीं आएगा.
हाँ, तेरी ही बात चल रही है.
Don't angry me. अभी लगेगा कॉपीराइट कोल्डप्ले चल रहा है तो.
<laughs>
कॉपीराईट लगेगा यार.
ठीक आहे, चल, काय नाही होत.
काय नाही होत. <laughs> ठीक आहे, आता त्याला बघू दे. टोमॅटो चिरता चिरता दोघांनी डान्स चालू केला. मी वाट बघते हिचा टोमॅटो कधी चिरून होतोय आणि ही आपली डान्स करते. खरं तर खूप छान म्युझिक लावून डान्स करत होते दोघं अगदी मनापासनं, पण आपल्याला इथे म्युझिक दाखवता म्हणजे वाजवता येणार नाही म्हणून मग मी ते काढून टाकलं आहे. असं जेवण. First fry this only in
Okay.
Pan like that.
pan,
No oil.
Oil नाही.
no no oil. आपल्याला याचं पाणी काढायचं आहे ना. ठीक आहे.
So you have to water is all evaporated. We need to remove this in a different plate and then saute the onions in oil.
You can tell me when to put oil.
Yeah. Mm, that's enough.
Put the onions in right away.
तेवढं तेल बस ना मम्मा?
हा, कांदा परतव, आपल्याला वाटण परतवायचं आहे ना.
हां. The whole thing. Hmm.
Tell me when.
You want to stop?
Hmm?
Tell you when to stop, no?
Mm.
Yeah, that's enough. You can put more later. What is this? This masala? Watan.
Watan.
Mm. V A T A N.
Mmm.
वाटण
Wow.
Watan.
Bit more?
Yeah. Maybe one more.
टाक अजून लागेल.
Two more.
वाटण is masala, वाटाणा is peas, peas peas green peas, that's called वाटाणा.
Mm. Mm. Watana.
Okay. That's enough.
No?
If needed, we'll put more. Just mix it and then put the masalas. Other masalas.
Mix <laughs> this time, not this time. <laughs> Mix it next time.
Cut and fold.
Cut and
Mm.
now put haldi, turmeric,
And that's enough.
chutney, half half spoon. Not enough. आहे की नाही?
Yeah. Half as well?
Red, red chili powder. One.
Chili powder नाही, पुरा
Two actually, yeah. More.
You can put this, yeah, coriander powder.
Coriander powder.
One, two.
Two, two. Half teaspoon Malvani masala.
Yeah.
That's it. Now make it
Mix again. Cut and fold, cut and fold.
I don't think I know what you mean when you say cut and fold.
<laughs>
Like that?
Mm-hmm.
two cuts. Now
Open?
open and put this masala in.
Hmm?
हे अजून गरम आहे.
Like that?
That's enough. Just a cut to put the stuffing in.
That's it.
Yeah. That's enough.
Is that too much?
No, that's fine. Ooh.
पोरगी शिकते म्हणजे मी तिकडे बसणार आहे.
क्या बनाता हूँ यार मैं.
हाँ, मैं आई तब से नहीं बना रही, तू क्या बनाया?
Yeah, that's fine. You can just make the cut and keep.
Fish finger बना.
You don't need to open it every time. Yeah, but so that it will break then.
Mm. Where's the yolk? There?
क्या तंदुरी बनायला है मैं, क्या खाना बनाता हूँ मैं, खतरनाक. प- हात कापून टाकायचे डायरेक्ट, खतरनाक, म्हणजे विषयच नाही. काय बोलते, बरोबर की नाही, है ना?
Huh.
<laughs>
Oh?
Huh? Oh.
Oh?
<laughs>
Wrong language. My bad.
It's very delicate one.
नहीं, मैं एक एपिसोड देखा था.
See.
Hot cross buns. <laughs>
तर आता अशा प्रकारे बाकीची सर्व अंडी नीव भरून घेणार आहे. थोडंसं जमायला कठीण आहे, पण मी तिला शिकवलं आणि ती बिचारी करती आहे. हे पहा, व्यवस्थित करते, असं काही नाही. थोडं मला मध्ये मध्ये तिला सांगावं लागतं की बाबा नाजूकपणे कर, हे नाजूक असतं, हे सर्व समजवायला लागतं, बाकी काही नाही. मसाल्याची साईड खाली घ्यायची आपल्याला.
Upside down.
Okay.
After all the struggles, all the eggs are filled. Hmm, हा सेम चमचा यूज करायला लावू. You can just put all of this on.
Oh, the tomato?
Yeah, yeah.
My tomatoes aren't very good for your sauce.
Not a problem.
आणि तो मसाला पण दे.
And this as well, all of it.
You can clean that up later. You have to put water in.
So we spread it?
No, no, no. All eggs are very delicate. It will break.
मसाला आणि टोमॅटो घातल्यावर जास्त हलवायचं नाही, वरनं थोडंसं हलकंसं पाणी घालून मग झाकून ठेवायचं. ते ॲटोमॅटिक आतमध्ये सगळं रेडी होतं.
Professor Umbridge.
To Umbridge. Shriram Jai Ram Jai Jai Ram.
I am Ginny.
बरोबर आहे, नाशिक वाशिक नाही होणार.
Obliviate.
तर अशी आम्ही दोघींनी मिळून भरलेली अंडी तयार केली आहेत. तिला थोडंसं हाताळायला जमत नाही, पण तिला मी शिकवलं. हे बघा, आहे ना, तोडून ठेवलं. <laughs> पण चालायचं, शिकवल्याशिवाय कशी ती शिकणार? तिला आपलं इंडियन फूड खायलाही खूप आवडतं आणि बनवायलाही ती तयार असते. त्यामुळे मी तिला काही ना काही शिकवत असते. तर अशा प्रकारे आज आम्ही नीवला भरलेली अंडी शिकवली आणि तिने आवडीने केलीही. तर तुम्हाला कसा वाटला आजचा भाग बघायला सांगायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.